संपवायची आहे. राजू लहिरे सर यानंतर आपले रचना सादर करतील आणि शेवटी नंतर सुशील कुमार शिंदे.
सन्माननीय विचारमंच आणि विचारमंचावरील सर्व सन्माननीय उपस्थित कवी कवयित्री, या ठिकाणी मी माझी कविता सादर करतोय. स्वातंत्र्य आहे कोण? गीत स्वातंत्र्याचे गाताना आनंदून जातय मन. गीत स्वातंत्र्याचे गाताना आनंदून जातय मन. आणि खरं सांगा ना देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? खरं सांगा ना देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? जल्लोष स्वातंत्र्याचा येथे गगनी भिडून जातो. जे मिळाले कधी ना त्या स्वातंत्र्याचे गोडवे गातो. स्वतंत्र भारतातही आम्ही, स्वतंत्र भारतातही आम्ही गुलामीच जगतोय जीन. आणि खरं सांगा ना देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? खरं सांगा ना देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? अमृत महोत्सव साजरा करताना सदा मनात विचार येई. अमृत महोत्सव साजरा करताना सदा मनात विचार येई. स्त्रियांवर अन्याय, अत्याचार, बलात्कार का देशात चौफेर होई. सजा बलात्काऱ्यांची माफ करुनी, सजा बलात्काऱ्यांची माफ करुनी त्यांचा करती या सन्मान. आणि खरं सांगा ना देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? खरं सांगा ना देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? तानेन व्याकुळ बाळ पाणी माठातले पिले. तानेन व्याकुळ बाळ पाणी माठातले पिले. उच्च शिक्षित राक्षसान त्याला जीवे मारिले. जातीय भांडखोळांची देशात, जातीय भांडखोळांची देशात आहे मोठी खाण. आणि खरं सांगा ना देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? खरं सांगा ना देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? बॉम्बस्फोट घडवणारे देशद्रोही, बॉम्बस्फोट घडवणारे देशद्रोही आमदार खासदार केले. विकास बाजूला सारून ते देश विकण्या निघाले. विकास बाजूला सारून ते देश विकण्या निघाले. लोकशाहीचा आवळून गळा, लोकशाहीचा आवळून गळा, चाले हे राजकारण.
आणि खरं सांगा ना, देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? अहो, खरं सांगा ना, देशात आपल्या स्वतंत्र आहे कोण? संविधान हटविण्यासाठी रचली जाते नवी रणनीती. संविधान हटविण्यासाठी रचली जाते नवी रणनीती. दलित आदिवासी बनविले देशाचे राष्ट्रपती. उभरावे लागेल राजू पुन्हा, उभारावे लागेल राजू पुन्हा नव्या स्वातंत्र्याचे आंदोलन. अहो, खरं सांगा ना, देशात आपल्या स्वातंत्र्य आहे कोण? अहो, खरं सांगा ना, देशात आपल्या स्वतंत्र आहे कोण? गीत स्वातंत्र्याचे गाताना आनंदून जातय मन. आणि खरं सांगा ना, देशात आपल्या स्वतंत्र आहे कोण?
वा वा, सुंदर. या आपला सन्मान घ्या. आजच्या कार्यक्रमाचे प्रसिद्ध निवेदक विडंबनकार आदर्श संजय दादांना सांगतो की आपण सन्मान करावा. अजय आदरणीय संजय आहेर सर आपला सन्मान करीत आहे. मनमाड म्हटलं की आबांचं नाव येतं आणि राजू लहिरेचं नाव येतं. अतिशय सुंदर गझला लिहिणारे गझलकार. आजच्या कार्यक्रमाचे सर्वात शेवटचे सन्मानाचे मानकरी सुशील कुमार शिंदे यांना विनंती करतो की आपली बहारदार रचना.